ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. श्रीमंत बाळासाहेब ज्युबिली लायब्ररी येथे प्रजासत्ताक दिन साजरा. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण. श्रीमंत बाळासाहेब ज्युबिली लायब्ररी मिरज येथे 75वा प्रजासत्ताक दिन जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
सुरेश बापू आवटी यांच्या मार्गदर्शनात यशस्वी कार्यरत असलेली लायब्ररी ही फक्त राज्यातीलच नव्हे तर देशातील अत्यंत जुन्या आणि आदर्श लायब्ररीमध्ये आज या लायब्ररीचं नाव वरच्या क्रमांकावर घेतलं जातं, असे गौरवोद्गार बाळासाहेब होनमोरे यांनी काढले. प्रजासत्ताक दिनानिमित्त होनमोरे यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी श्रीमती बाळासाहेब ज्युबिली लायब्ररीचे उपाध्यक्ष विजय गाडवे, खजिनदार बाळासाहेब अस्वले, संचालक भैया शहा, संचालक सतीश हंबर, संचालक गजानन पिशे, आदित्यराज इंडिया क्रेडिट संस्थेचे संचालक सुनील कबाडे, संचालक प्रकाश पवार, व्यवस्थापक अनिकेत दरुरे, अर्चना आवटी, हर्षल भोसले, प्रथमेश खटावकर, सचिन क्षीरसागर आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.